विधान परिषदेच्या निवडणुकीचा निकाल लागण्याआधीच उमेदवार विवेक कोल्हे यांच्या विजयाचे बॅनर झळकलेत. विधान परिषदेच्या नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या जागेसाठी 26 जून रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. यात सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत 93.48% इतकं मतदान झालं. नाशिक शिक्षक मतदारसंघ निवडणुकीसाठी 21 उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंद झालं असून 1 जुलै रोजी निकाल जाहीर होणार आहे. मात्र निकालाआधीच अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे हे विजयी झाल्याचे बॅनर झळकल्याने राजकीय चर्चेला उधाण आलंय. विधान परिषद निवडणुकीचा निकाल लागण्याआधीच अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगावमध्ये विवेक कोल्हे यांच्या विजयाचे बॅनर झळकले. विवेक कोल्हे यांच्या समर्थकांनी अभिनंदनाचे फलक लावले असून त्यावर "मी विवेक स्नेहलता बिपिनदादा कोल्हे ईश्वर साक्षी शपथ घेतो की" असा उल्लेख बॅनरवर करण्यात आलाय आणि या बॅनरची सध्या नाशिक शिक्षक मतदारसंघात जोरदार चर्चा सुरू असून आता 1 जुलैच्या निकालाकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, news today 24, Kopargaon, Ahmednagar.